नमस्कार, आज आपण Parallel Lines या प्रकरणातील Interior angle theorem अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला आपण Interior angle theorem म्हणजे आंतरकोनाचं गुणधर्माचं स्टेटमेंट किंवा थेरम या ठिकाणी पाहणार आहोत. थेरम असा आहे, if two parallel lines are intersected by transversal, the interior angle of either side of the transversal are supplementary. जर दोन समांतर रेषांना एका छेदिकेने छेदले असेल तर तयार होणारे जे आंतरकोन आहेत एका बाजूचे छेदिकेमुळे तयार होणारे ते पूरक कोन असतात, supplementary असतात म्हणजे पूरक कोन असतात. हे विधान आपल्याला या ठिकाणी अभ्यासावायचं आहे. म्हणजे आपल्याला पूरक कोन दाखवायचे आहेत, supplementary दाखवायचे आहेत, Interior अँगल हे बेसिक किंवा मूलभूत प्रमेय या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी आकृती अशी असणार आहे. आकृतीचं जर निरीक्षण केलं तर दोन समांतर रेषा घेतलेल्या आहेत, एम आणि एल. एम आणि एल या दोन समांतर रेषा घेतलेल्या आहेत, त्याला एका छेदिकेने छेदले आहे, एन या छेदिकेने छेदलेले दिसत आहे. तुम्हाला या ठिकाणी नाव पण दिसत आहे एन. तयार होणारे दोन जे Interior अँगल आहेत म्हणजे आंतरकोन आहेत ते या ठिकाणी दाखवलेले आहेत. आंतरकोन जे दाखवलेले आहेत ते आपल्या समोर दिसत आहेत. या ठिकाणी पहिला आंतरकोनाची जी जोडी आहे ती ए आणि बी आहे, आपल्याला दिसत आहे एकाच बाजूच्या transversal च्या ए दोन कोन त्या ठिकाणी तयार झालेले आहेत. पहिली जोडी जी आहे ती या ठिकाणी दिसते आहे ए, अँगल ए आणि अँगल बी ची. दुसऱ्या बाजूला transversal च्या दुसरी जोडी दिसते आहे अँगल डी आणि अँगल सी. तर या दोन्ही जोड्या या ठिकाणी दाखवलेल्या आहेत आणि हे दिलेल्या बाबी आहेत. आपण हे दिलेल्या बाबी गिवन म्हणजेच पक्षामध्ये लिहित असतो आणि म्हणून पक्ष या ठिकाणी दिसत आहे आपल्याकडे गिवन म्हणजेच पक्ष. Line L and line parallel to line M, line L आणि लाईन एम या पॅरलल दिलेल्या आहेत. Line N Is their transversal. N जो आहे तो त्याचा transversal आहे. एन जो आहे तो काय आहे? transversal आहे. Hence show in the figure angle A, angle B are interior angle form on one side. Angle A आणि अँगल बी हे काय आहे? Interior अँगल आहे. Angle C and angle D are interior angle form on either other side of the transversal. D आणि सी जे आहेत ते दुसऱ्या बाजूचे Interior अँगल आहेत, हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तर हे गिवन आहे. त्यानंतर आपण जाऊया गिवन नंतर जो पार्ट असतो तो असतो to prove part. To prove part काय दाखवायचं आहे तर या ठिकाणी आपल्याला स्पष्ट दिसत आहे supplementary दाखवायचे आहे, ते म्हणजे पूरक दाखवायचे आहे. म्हणजे अँगल ए आणि अँगल बी हे पूरक दाखवायचे म्हणजे दोघांची बेरीज 180 दाखवायची आहे. त्याचप्रमाणे अँगल सी आणि अँगल डी हे सुद्धा पूरक दाखवायचे आहेत, म्हणजे त्या दोघांची बेरीज 180 दाखवायची आहे. तेच आपल्याला टू प्रूव्ह मध्ये लिहिता येईल. Angle A plus angle B is equal to 180 degree, angle D plus angle C is equal to 180 degree. त्यानंतर आपल्याला प्रूफ लिहायचं आहे. प्रूफमध्ये सुरुवातीला आकृती अशी आहे अशीच ठेवली आणि प्रूफ हे लिहायचं आहे आपल्याला इनडायरेक्ट प्रूफ, म्हणजे आपल्याला काही गोष्टी ज्या अशक्य आहेत त्या शक्य आहेत असं म्हणायचं आहे आणि त्या चुकीच्या ठरवायच्या आहेत. मग आपण या ठिकाणी शक्यतांचा विचार करूया. जर आपण या ठिकाणी विचार केला तर ए आणि बी या दोन कोनांच्या संदर्भात, या Interior अँगलच्या संदर्भात आपल्याला असं म्हणता येईल की ए आणि बी यांची बेरीज एक तर 180 पेक्षा लहान असेल किंवा एक तर 180 पेक्षा जास्त असेल किंवा 180 असेल. या तीन शक्यता आपल्याला या ठिकाणी पडताळायच्या आहेत. पण आपली जी मूळ शक्यता आहे, आपल्याला जे दाखवायचं आहे ते आपण शेवटी घ्यायचं आहे. हे आपल्याला दाखवायचं, हे शेवटी घ्यायचं आहे.
या दोन शक्यता जर आपण खोट्या ठरवल्या तर आपली एकमेव शक्यता ही राहणार आहे. आपल्याला माहिती आहे या ठिकाणी या दोन शक्यता खोट्या ठरवण्यासाठी आपल्याला त्यांच्यावर काहीतरी आधार त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे आणि मग तोच आपण पहिली शक्यता या ठिकाणी घेणार आहे की ही खरी आहे असं आपण मानूया. मग या ठिकाणी ही जर खरी मानली तर काय होतंय, तर या ठिकाणी आपल्याला दिसतंय let us assume that the possibility angle A plus B is less than 180 degree is true. ही जर खरी मानली, ही पहिली शक्यता आहे, बघा हीच शक्यता या ठिकाणी ही खरी मानलेली आहे. काय होईल? Then according to Euclid's postulates, युक्लिडची postulates 5 आपल्याला माहिती आहेत, पहिल्या प्रकरणात आपण घेतलेली आहे. If the line L and line M are produced will sorry, line L and line M are produced will intersect each other on the side of transversal where A and B are formed. बघा युक्लिडने असं सांगितलं, यांची बेरीज जर 180 पेक्षा लहान असेल तर तुम्ही जेव्हा एक शक्यता काढता, हे पोस्टुलेट आहे, ॲझ्युम करण्याची गरज नाही, हे ॲझ्युमच आहे. जर असं घेतलं तर या लाईन्स ज्या आहेत त्या अशा येतील, या कुठंतरी छेदतील, बी मधून जाईल, या कुठंतरी इंटरसेक्ट होणार आहेत याच बाजूला. तर हे युक्लिडने सांगितलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी काय होणार आहे, या छेदतायत. समजा ही एल लाईन आहे आणि ही एम लाईन आहे, ती अशी होईल जर या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 पेक्षा लहान घेतली तर. परंतु आपल्याला एल आणि एम या Parallel Lines दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी तर त्या छेदतात, आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी म्हटलेलं आहे but line L and line M are parallel lines आणि हे गिवन आहे. मग हे तर कुठंतरी कॉन्ट्रडिक्टरी होत आहे, विसंगत होत आहे, आणि म्हणून हे जी आहे शक्यता ही इम्पॉसिबल आहे. Therefore angle A plus angle B is less than 180 degree impossible. हे इक्वेशन फर्स्ट मिळालेलं आहे, हे विधान पहिलं मिळालेलं आहे. आता आपण दुसऱ्या विधानाचा विचार करूया. दुसरं विधान आहे angle A plus angle B is greater than 180 degree. Angle A plus angle B is greater than 180 degree हे दुसरं विधान आहे. त्याचा आपण या ठिकाणी विचार करूया. आता पहिलं विधान या ठिकाणी इम्पॉसिबल झालं. आपण दुसऱ्या विधानाचा त्या ठिकाणी विचार करूया. दुसऱ्या विधानाचा विचार करताना आपण दुसरी शक्यता घेणार आहोत. दुसरी शक्यता आहे, now let us suppose that A plus B is greater than 180 degree is true. बघा, ही दुसरी विधान आहे. A plus angle A plus angle B is greater than 180 degree. ही दुसरी शक्यता आपण या ठिकाणी घेतो आहोत. Therefore angle A plus angle B is greater than 180 degree. परत हेच विधान लिहिलेलं आहे. But angle A plus angle D is equal to 180 degree. बघा, angle A plus angle D हे 180 आहे. मग का 180 आहे? तर हे अँगल इन लिनियर पेअर आहे. दुसरं, angle C plus angle B, angle C plus angle B हे सुद्धा अँगल इन लिनियर पेअर आहेत, म्हणून यांची बेरीज 180. हे दोन विधान आपल्यासमोर आहेत. आता हे एक विधान आणि हे एक विधान, हे आहेत अँगल इन लिनियर पेअरच्या, हे कारण आहे त्या दोघांचे. आपण यांचे ऍडिशन करूया. ऍडिशन केल्यावर डाव्या बाजूत डावी बाजू मिळवा, उजव्या बाजूत उजवी बाजू मिळवा. म्हणून आपल्याला मिळेल angle A plus D plus angle B plus C, हे डावी बाजू मिळवलेली, is equal to, दोघांच्या मध्ये is equal to आहे, is equal to दिलाय 180 अधिक 180. या ठिकाणी त्या किमती ज्या आहेत त्या इथं आलेल्या आहेत. 180 अधिक 180 झाले 360. आता आपल्याला सी प्लस डी ही जोडी आपल्याकडे आहे, युक्लिडच्या पोस्टुलेटमध्ये आपल्याला बसवायची आहे आणि ए प्लस बी आपल्याला किंमत दिलेली आहे, म्हणून ए प्लस बी ची किंमत आपल्याला 180 पेक्षा जास्त हे माहीत असल्यामुळे ए आणि बी जे कोन आहेत ते आपण या बाजूला घेतलेले आहेत. म्हणजेच या ठिकाणी शिल्लक राहिला डी आणि सी डाव्या बाजूला, म्हणून या ठिकाणी लिहिले angle C plus angle D is equal to ही 360 जसंची तसं या ठिकाणी आलेलं आहे. आणि इकडं प्लस आहे, ए आणि बी प्लस आहे, ते इकडं मायनस झालेलं आहे आणि मग ब्रॅकेटमध्ये angle A plus angle B घेतलेला आहे, कारण या ठिकाणी येईल मायनस Angle A minus angle B, minus common काढलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे minus in bracket A plus angle A plus angle B. पण angle A plus angle B काय आहे? 180 पेक्षा जास्त आहे, म्हणजे हा 180 पेक्षा जास्त आहे. मग 360 मधून 180 पेक्षा जास्त संख्या जर आपण वजा केली तर आपल्याला मिळणारी संख्या 180 पेक्षा कमी असेल, कारण इथं जर 180 पेक्षा जास्त 190 घेतला तर इथं 170 राहील, 200 घेतला तर 160 राहील, आहे की नाही? म्हणजे या पद्धतीने ही संख्या जी आहे, ही जी angle C plus angle D आहे, ही नेहमी 180 पेक्षा कमी भेटणार आहे. तेच या ठिकाणी दाखवलेलं आहे. If angle A plus angle B is greater than 180 degree, then 360 degree minus angle A plus angle B, म्हणजे ही सगळी बाजू 180 पेक्षा काय होणार आहे? लहान होणार आहे. मग ही जर 180 पेक्षा लहान झाली म्हणजेच angle A plus angle D हा काय होणार आहे? 180 पेक्षा लहान होणार आहे. मग हे सुद्धा इंटेरियर अँगल आहेत, बघा तुम्हाला दिसतंय. हे यांची बेरीज 180 पेक्षा लहान म्हणजे काय होईल? या रेषा इकडं छेदतील. ही आहे एम आणि ही आहे एल रेषा, या छेदणार आहेत या बाजूला फक्त, म्हणजे त्या पॅरलल असणार नाहीयेत. तर हेच या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. In that case line L and line M produce will intersect each other on the same side of the transversal where C and D are formed. म्हणजे त्या बाजूला त्या इंटरसेक्ट करतील म्हणजे छेदतील. म्हणून आपल्याला angle C plus angle D is less than 180 is impossible. पण हेच कशावरून घेतलेलं आहे आपण? याच्यावरून घेतलेलं. म्हणजेच आपल्याला मिळेल angle A plus angle B is greater than 180 degree is impossible. हे इक्वेशन आपल्याला सेकंड मिळालेलं आहे. मग हे दोन्ही पण इम्पॉसिबल झाल्या. पहिली केस पण इम्पॉसिबल झाली, दुसरी केस पण इम्पॉसिबल झाली. The remaining possibility कोणती राहिली मग? Angle A plus angle B is equal to 180 degree is true. कारण तीनच शक्यता आहेत. एक तर यांची बेरीज 180 असली पाहिजे, या दोघांची बेरीज एक तर 180 पेक्षा लहान असली पाहिजे, एक तर 180 पेक्षा मोठी असली पाहिजे, नाहीतर 180 असली पाहिजे. मग या ठिकाणी आपल्याला दोन शक्यता नाही आहेत, म्हणजे तिसरी शक्यता निश्चित आहे. Angle A plus angle B is equal to 180 degree is true.
Therefore, angle A plus angle B is equal to 180 degree. Similarly, याच पद्धतीने आपल्याला दुसरी सुद्धा सिद्धता लिहिता येईल. Angle C plus angle D is equal to 180 degree. एक लिहिल्यानंतर दुसरी फक्त सिमिलरली या शब्दाने आपण दाखवत असतो. तर अशा पद्धतीने ही सिद्धता आपल्याला लिहिता येईल. या ठिकाणी एक नोट दिलेली आहे, नोट वाचायची आहे. In this proof, because of contradictions we have denied the possibilities. या दोन पॉसिबिलिटीज आपण कॉन्ट्रडिक्शन म्हणजे विसंगतीमुळे रद्द केलेल्या आहे आणि म्हणून हे जे प्रूफ आहे ते आहे इनडायरेक्ट प्रूफ, अप्रत्यक्ष सिद्धता. ही अप्रत्यक्ष सिद्धता आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे. ही सिद्धता आपल्याला समजली असेल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.